श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 27 मे. आजचे बोधवचन. जगात परोपकारी म्हणून नावाजलेले पण भगवंताचे अधिष्ठान नसलेले मोठे मोठे लोकसुद्धा मानाबिनात कोठेतरी अडकल्या वाचून राहणार नाहीत. श्रीराम. पुण्य पर उपकार पाप ते परपीडा असं तुकाराम महाराज म्हणतात. जनसेवा ही जनार्दन सेवाच आहे. रंजल्या गांजल्यांना जवळ करणारा साधू म्हणजे साक्षात भगवंताची मूर्ती आहे. हे संत निरीक्षण सार्थ आहे. संतांच्या विचारात आणि आचारात भगवंताचे अधिष्ठान असते. संत देहातीत असतात. त्यांचा देवभाव जागा असतो. त्यांना चराचरात ईश्वर साक्षात्कार होतो. त्यांचं कोणतंही कर्म ही ईश्वर पूजाच असते. मी कर्म करतो अशी भावना संतांची नसते. त्यांची कर्मे प्रकृतीकडून होतात. संत हे गुणातीत असतात. त्यामुळे सात्विक, राजस, तामस प्रकृतीच्या कर्माकडे ते त्रयस्थपणे पाहू शकतात. त्यांच्या कर्मात किंवा परोपकारात अहंकार नसतो. त्यामुळे अहंकारातून निर्माण होणारे हेवेदावे, मद मत्सर द्वेष, मानापमान, निंदास्तुती यापासून संत दूर असतात. संत आणि भगवंत एकरूप असतात. भगवंत त्यांचं कार्य संतरूपाने करतो. जगात परोपकार करणारे खूप आहेत, पण परोपकारात भगवंताचे अधिष्ठान असलेले संत मोजकेच असतात. स्वचे अधिष्ठान ठेवून परोपकार करणारे असंख्य आहेत. त्यांच्या परोपकारात कितीही काळजी घेतली तरी या ना त्या प्रकारे अहंकार आपले डोके वर काढल्याशिवाय राहत नाही. त्यांचा परोपकार निरपेक्ष असतो.
ही अपेक्षा व्यक्तीनुसार सात्विक, राजस अथवा तामस असू शकेल. कीर्ती, मानसन्मान, संपत्ती, सत्ता इत्यादी विविध अपेक्षा असू शकतात. एखाद्या शैक्षणिक संस्थेला नाव, सेवेबद्दल कौतुक सोहळा, सन्मानपत्र, जाडजूड थैली किंवा शासनाचा एखादा पुरस्कार असे अनेक प्रकार. यामधून परोपकाराचं मानसिक समाधान दूर राहून द्वेष, मत्सर, उद्वेग, अशांती यांना ऊत येतो. जनसेवेनं विशाल दृष्टी होण्याऐवजी अभिमान डोकावतो. महाभारतात एक मजेशीर प्रसंग आहे. बकासूर नावाच्या राक्षसाला शांत करण्यासाठी सोमपूरचे लोक रोज गाडाभर अन्न आणि आळीपाळीने एक माणूस त्याच्या आहारासाठी पाठवत असत. बकासुराचा वध करून भीमाने ते गाव संकटमुक्त केलं. भीमाने मोठाच परोपकार केला. त्या परोपकारामुळे भीमाचा गर्व वाढला. एके दिवशी आपल्याच मस्तीत भीम रानातून चालला होता. वाटेत एक भलं मोठं म्हातारं वानर बसलं होतं. त्याचं लांबच लांब शेपूट रस्त्यात आडवं पसरलं होतं. ते पाहून भीमाला राग आला. शेपूट वाटेतून बाजूला करायला सांगितले. वानराला सांगितलं. वानराने उत्तर दिलं की वार्धक्यानं हालचाल करणं जमत नाही, तूच ते बाजूला कर. ते शेपूट भीमाला उचलेना. भीम घामाघूम झाला. तो साधा वानर नव्हता, तो महाबली हनुमान होता. भीमाच्या शक्तीचा गर्वहरण झाला. असा भीमाभिमानहारी हनुमान वेळेवर भेटला तर ठीक, पण त्यासाठी भगवंताचं अधिष्ठान हवं. शिवप्रभू एक मोठा गड बांधत होते. त्यांच्या उपस्थितीत शेकडो लोक काम करत होते. ते काम स्वराज्याचं होतं. त्यात स्वार्थ नव्हता. पण तरीही एक विचार शिवरायांच्या मनात आला की माझ्यामुळे इतक्या लोकांचा उदरनिर्वाह होत आहे. जय जय रघुवीर समर्थ अशी गर्जना करत श्री समर्थ अवतरले. शिवाजीनं त्यांचं स्वागत केलं. समोरच एक मोठा दगड पडला होता. तो फोडायला समर्थांनी सांगितलं. तो दगड फोडल्यावर एक बेडूक टुण्णदिशी उडी मारून बाहेर आला. समर्थ म्हणाले, राजा, या बेडकाचा उदरनिर्वाह कोण करतं? म्हणून सत्कार्यात सुद्धा एक क्षणभरही भगवंताचं विस्मरण झालं तर अभिमान डोकं वर काढतो. देवकार्यासाठी दधीची मुनीने आपल्या देहाच्या अस्थी दिल्या. त्या अस्थींच्या वज्रामुळे देवेंद्र विजयी झाला. त्या मोबदल्यात दधीचींनी काय मागितलं? हा खरा परोपकार. म्हणून जगात परोपकारी म्हणून नावाजलेले पण भगवंताचे अधिष्ठान नसलेले मोठे मोठे लोकसुद्धा मानाभिनात कोठेतरी अडकल्या वाचून राहणार नाहीत, यात नवल ते काय? श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.